आदर्शाची प्रेरणादायी वाटचाल हे कामतवाडीचे स्वप्न, हे ब्रीदवाक्य कायम उराशी बाळगत आदर्श मित्रमंडळ tulshi कामतवाडी, तालुका mandangad, जिल्हा ratnagiri, त्याच पद्धतीने महिला मंडळ व मुंबई मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक व सांस्कृतिक एकोपा जोपासत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केले जातं. यामधीलच शारदीय नवरात्र उत्सव हा एक महत्त्वाचा भाग. या निमित्ताने सर्व मंडळी एकत्र येत वेगवेगळ्या नाचांना निमंत्रण देत या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचे कार्यक्रमाचं नियोजन केले जातं आहे. आज आपण पाहणार आहोत हा संपूर्ण भाग.
इथं दरवर्षी किंवा रोज आमच्या ज्या पाळ्या सुरू आहेत, या पाळीचे मानकरी म्हणून आज प्रकाश पारधी आणि सुरेश खांबे हे कुटुंबीय आहेत आणि यांच्या वतीनं या दोन्ही नृत्य कलाकारांना, दोन्ही नाचवाल्यांना त्यांनी आमंत्रित केलं आणि आदर्श मित्रमंडळाला, नवरात्रोत्सव मंडळाला एक मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या सत्काराचं स्वागत करायचं आहे.
सादर करून आमच्या प्रेक्षक वर्गाची करमणूक केलेली आहे. खरोखरच आमचा आदर्श महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ आणि आदर्श मित्रमंडळ, नवरात्र उत्सव मित्रमंडळ आपलं सर्वस्वी आभारी आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देते.
आदर्श मित्रमंडळ तुळशी कामतवाडी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आई जगदंबेची या ठिकाणी प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आज आईचं आगमन होऊन आजचा हा पाचवा दिवस आहे. आज शुक्रवार आहे. आई जगदंबेचा, संतोषी मातेचा आजचा वार आहे आणि आज या ठिकाणी भैरवनाथ नृत्य कला पथक तुळशी वरचीवाडी, गुरुवर्य अर्जुन नथराम सह गणपत पांडुरंग यांचे शिष्य शाहीर शंकर शिवराम सह अनंत अर्जुन, अनंत नामदेव आणि शाहीर शंकर शिवराम यांचे शिष्यमंडळी शाहीर संजय शेडगे आणि संजय घागरुम यांचा हा नृत्य नाचाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. आ, आ, आ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. आ, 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 आ. ही अंबा जगदंबा हीच काळकाई आहे. ही अंबा जगदंबा हीच काळ काय आहे, या विश्वाचे पालन करणारी तीच आपली आई आहे. की सबका मालिक एक जसा शिर्डी तसा आई आहे. की सबका मालिक एक जसा शिर्डी तसा आई आहे. या कामतवाडीचे रक्षण करणारी ही अंबा आई आहे. आ आ आ आ. या आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतोय की या विश्वामध्ये, या जगामध्ये अत्याचार माजलेला आहे. आमच्या माय माऊली आज स्वाभिमानाने या विश्वामध्ये, या जगामध्ये बाहेर पडू शकत नाहीत. अनेक ठिकाणी अत्याचार, बलात्कार या सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणून या आई जगदंबेच्या चरणी मी काय म्हणतोय, जय अंबे तू शारदे, तू महिषासुर मर्दिनी. जय अंबे तू शारदे, तू महिषासुर मर्दिनी. तुझा जागर आम्ही करीतो नवरात्रीच्या या नऊ दिनी. तुझा जागर आम्ही करीतो नवरात्रीच्या या नऊ दिनी.
शारदे, तू महिषासुरमर्दिनी. जय अंबे तू शारदे, तू महिषासुरमर्दिनी.
हॅलो.
तुझा जागर आम्ही करीतो नवरात्रीच्या या नऊ दिनी. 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 जागर आम्ही करीतो नवरात्रीच्या या नऊ दिनी. तुझा जागर आम्ही करीतो नवरात्रीच्या या नऊ दिनी.
गावदेवी अखंड भानुदास घराण्याचा.
माते की जय. असो, असो, असो.
बोलो शक्ती वाले की. मंगल मूर्ती देईल स्फूर्ती, हर्षवी माझ्या मनाला. सुख करता दुःख हरता, सुख द्यावे भक्त जनाला.
द्यावे भक्त जनाला, द्यावे भक्त जनाला.
मंगल मूर्ती देईल स्फूर्ती, हर्षवी माझ्या मनाला. सुख करता दुःख हरता, सुख द्यावे भक्त जनाला.
सुख द्यावे भक्त जनाला, सुख द्यावे भक्त जनाला.
दर्शन घेता रूप तुझे या नयनी माझ्या भरावे. दर्शन घेता रूप तुझे या नयनी माझ्या भरावे. या मंगल समयी कार्यारंभी येऊन विघ्न हरावे. मोरया स्मरावे, श्री गणाला स्मरावे, मोरया स्मरावे, श्री गणाला स्मरावे.
शुभ प्रारंभे गणेशा पूजन करावे. शुभ प्रारंभे गणेशा पूजन करावे. या मंगल कार्यारंभे येऊन विघ्न हरावे. मोरया स्मरावे, श्री गणाला स्मरावे, मोरया स्मरावे, श्री गणाला स्मरावे.
ते जरी मी अनयाची राणी, ती राधा आहे, ती अनयाची पत्नी आहे, अनयाची बायको आहे, गोकुळातल्या त्या अनयाची बायको. युगात तू the less वचन, तुझ्या भेटीसाठी आतुर झाले माझे मन.
तुझ्या भेटीसाठी आतुर झाले माझे मन. तुझ्या भेटीसाठी आतुर झाले माझे मन.
त्रेतायुगात तू the less वचन, तुझ्या भेटीसाठी आतुर झाले माझे मन.
तुझ्या भेटीसाठी आतुर झाले माझे मन. तुझ्या भेटीसाठी आतुर झाले माझे मन.
फसवशी मला आता सांग प्रभुराया, फसवशी मला आता सांग प्रभुराया, केव्हा होतास तू प्रभुराया, राहू दे असेच घनश्याम, केव्हा होतास तू प्रभुराया, राहू दे असेच घनश्याम.
आहे मुखी माझ्या तुझे नाव, राहू दे असेच घनश्याम. आहे मुखी माझ्या तुझे नाव, राहू दे असेच घनश्याम.
देवी ग तुझ्या देवळाला कळस ग, तुझ्या देवळाला कळस ग. गावाच्या भली देवी ग, तुझ्या देवळाला कळस ग, तुझ्या देवळाला कळस ग. ही ग कामतवाडीच्या मुला ग, झाली आरती मध्ये गंगा ग, झाली आरती मध्ये गंगा ग. कामतवाडीची मुलं ग, झाली आरती मध्ये गंगा ग, झाली आरती मध्ये गंगा ग. रडू नको बाळा, आंबा घराला येते. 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 घराला येते विघ्न दूर करीते. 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 नाचा साजणी जरा सावधान ग, नाचा नाचा साजणी जरा सावधान ग. नाचा नाचा साजणी जरा सावधान ग, नाचा नाचा साजणी जरा सावधान ग. पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग, पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग. पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग, पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग. पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग, पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग. पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग, पायी वाजे घुंगरू माझ्या ऋण झुणा ग. गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग, गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग. गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग, गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग. गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग, गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग. गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग, गोकुळाची राधा मी तर कृष्ण माझा कोण ग. मुरलीवाला कृष्ण आला आनंदाने डोल ग, मुरलीवाला कृष्ण आला आनंदाने डोल ग. मुरलीवाला कृष्ण आला आनंदाने डोल ग, मुरलीवाला कृष्ण आला आनंदाने डोल गा. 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 अंबे मातेचा जय हो. अंबे मातेचा
सांस्कृतिक व सामाजिक एकोपा जोपासत एकीचे बळ दाखवणाऱ्या कामतवाडीला पुढील वाटचालीसाठी allrounder कोकणतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा.
बोला बोला, जय आंबे माते की जय.